आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मराठी न्यूज छत्रपती शिवाजी पब्लिक स्कूलचा वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात संपन्न दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सोमवारी सायंकाळी सहा वाजता धुळे शहरालगत असलेल्या हरणमाळ येथील छत्रपती शिवाजी पब्लिक स्कूल येथे वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम दरवर्षाप्रमाणे घेण्यात आला विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे कार्य संस्थेमार्फत केले जात असते संस्थेचे चेअरमन सुभाष देवरे यांच्या माध्यमातून मुलांना या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट प्रकारचे शिक्षण दिले जात असून शिक्षणाबरोबरच मुलांना सांस्कृतिक कार्यक्रमातून विविध स्पर्धेतून प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने स्नेहसंमेलन कार्यक्रम घेण्यात आला विद्यार्थ्यांनी आपली कला नृत्य या ठिकाणी सादर केले तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री गणरायाच्या गाण्याने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकात्मक वेशभूषा धारण करीत विद्यार्थ्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित देखावा सादर केला तसेच लहान लहान चिमुकल्यांनी देखील विविध हिंदी मराठी गाण्यांवर आपली कला सादर केली तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर डीडी शिंदे चेअरमन सुभाषदादा देवरे होय चेअरमन प्रफुल्ल शिसोडे एस एस बी पी एस इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील प्रकल्प समन्वयक एस बी पाटील प्राचार्य आशिष काटे शिक्षक व शिक्षक इतर कर्मचारी रुंद व पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते ठाम मत मराठी न्यूज साठी सोपान देसले धुळे ऑफ प्रज्ञान रोवर दिस डे वॉज आल्सो द क्लिअरर एज नेशनल स्पेस डे नाउ लेट्स सेलिब्रेट अ हिस्टोरिकल डे ऑफ इंडिया एज इट इज इनक्रेडिबल अचीव्हमेंट इन स्पेस एक्सप्लोरेशन